दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आम्हाला ओळख सांगा, तुम्ही कुठून आले?
शिवणसाईवरून.
आपण आपल्यासोबत एक नंदी आहे, त्याचं नाव काय, शुभ नाव?
शुभ नाव त्याचा सैतान आहे.
शैतान आहे. आज कुठले नंदी घेऊन आलेत?
पिस्तूल आहे दुंदरेवाल्यांचा आणि सैतान.
ओके, तर आजचं नियोजन वगैरे कसं आहे?
आज आता आम्ही गाडी इथेच जमवायला आलोय. गाडी जमलेली नाही. आता आम्ही पोरं गेल्यात गाडी बघायला.
हे होते मित्रांनो बघा, दादा भेटले होते आपल्याला हरग्रामच्या अड्ड्यामध्ये आणि त्यांनी दोन नंदी घेऊन आल्यात. तर त्यांची शर्यत वगैरे जमली नाही. दादा, आपण बघतो हा नंदी आहे. आपला नंदी कुठल्या साईडची पालत आहे?
चारी साईड पण आतून बाहेरून.
चारही साईडची का? आता किती सीझनमध्ये गुलाल घेतल्यात?
आत्ता लागोपाठ 7-8 गुलाला झाली आमची.
ओके. आज काय घरून घरून ठरवलंय का असं, म्हणजे नियोजन वगैरे करून आलात?
नियोजन आज जमली तर खेळणारच. आता बघू पहिले आपल्या लेवलनी गाड्या भेटतात का, नाही तर मग छोटी मोठी करून खेळायची.
दादा, आपण बघतो जेव्हा ओपन अड्डा असतो ना तेव्हा शर्ती पटकन जमतात, पण जेव्हा जमून शर्ती असतात तेव्हा शर्यती जमण्यासाठी पण एक अवघड काम असतं. काय सांगाल?
ओपन अड्ड्याला गाड्या भरपूर असतात आणि जमून गाड्या असतात तेव्हा गाड्या कमी असतात आणि शक्यतो गाड्या आपल्या इकडच्या म्हणजे याच विभागातल्या असतात ना, त्याच्यामुळे जमायला थोडी या होते, ओळखीचे निघतात ना जास्त.
दादा, आशाने आपण बघतो जेव्हा आपण शर्यती खेळतो, बरोबर आहे, कधी कधी काय होतं माहित का, नात्या नात्यामध्ये पण अशा शर्यती होतात, त्या वेळेला कसं काय असतं?
हा, त्या तशा गाड्या उलट लवकर जमतात. दोस्ती दोस्तीत खेळायचं असं बोलला तर लवकर जमतात.
आता बघतो दादा आपण बहुतेक शर्ती आहेत ना मैत्रीपूर्वक होतात, काय सांगाल तुम्ही?
आता म्हणजे कसं, आता मी अड्ड्यात 2-2.5 वर्ष झाले असतील मला येतोय आणि सर्वजण ओळखीचेच झालेले आहेत बहुतेक तरी. मग असं दोस्ती दोस्तीच गाडी होतात जास्त, मैत्रीतच गाड्या होतात जास्त, कारण का कोण पण ओळखीचा निघतंय आता.
ओके. दादा, आपण बघतो जेव्हा आपला नंदी पळतो तेव्हा आपल्याला नंदीसाठी बरेच वेळा कॉल वगैरे येतात, पण जेव्हा अशाने कधी आपला नंदी बॅकफुटला होतो त्यावेळेला कसं वाटतंय, काय सांगाल?
त्यावेळेला सर्व लोक नकार देतात आपल्याला, कोण फोन नाही करत जास्त करून. जेव्हा जेव्हा बैल पळते तेव्हा लोक विचारतात, चार लोक आपल्या पाठी फिरतात. ज्या ज्या दिवशी आपला बैल कमी पडतो त्या दिवशी आपल्याला लोक जरा कमी दिसतात बैलाच्या पाठी.
दादा, आज तुमच्यासोबत कोण कोण मंडळी आल्यात, काय सांगाल?
स्वयं आहे, सुजल आहे, विनायक दादा आहे, अजून आहेत पोरं भरपूर आहेत, ते गेल्यात तिकडे.
दादा आपण बघतो पिस्टन आहे, पिस्टनचा पण एक मुंबईमध्ये हल्ली बघतोय नाव आहे, कारण की गुलाल नक्कीच घेतोय. तर आजचा पायरा कसं काय जुळून आला, काय सांगाल?
आम्ही मऊच्या अड्ड्याला हीच गाडी नेली होती, गाडी जमली नाही, मग रिटर्न आणली गाडी आणि तिथे कसं जरा जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे फेरा पण काढता आला नाही. गाडी घरी घेऊन आलेलो.
दादा आता
मग तेव्हा आम्ही ठरवलं होता का पुढचा अड्डा येईल तेव्हा हीच गाडी आपण पळवू.
दादा आता बघतो आपण बरोबर आहे आपले जेव्हा आपण नंदीने घेऊन जातो आपला वेल पण जातो, बरोबर आहे, प्लस आपलं पैसे वगैरे वगैरे पण जातात आणि अशा वेळेला शर्यत नाही जमली तर कसं वाटतं दादा?
दिवस पण जाते आपला, कामाची वेळ पण जाते आणि शर्यत नाही जमल्यावर पोरं पण नाराज होतात. कसं सारखा सारखा घरी न्यायचं. आता मागच्या अड्ड्यातून तर रिटर्न गेलो आम्ही, आता पण रिटर्न जायचं झाला म्हणून कंटाळा येते ना, पोरा पुढच्या वेळेला येत नाही जास्त. मग
दादा आपण आता बघतो नंदीने गुलाल घेतला तर आपण खुश असतो, पण जेव्हा आपली कधी हार होतोय त्या हारमध्ये काय शिकतो आपण?
हार झाली तरी काय, दरवेळी आपल्यालाच गुलाल भेटेल असं काही नाही, हार जीत असते. आणि दरवेळी म्हणजे कसं लोकांचे पण नंदी आहेत, त्यांना पण गुलाल भेटला पाहिजे ना. सर्व गुलाल आपल्यालाच भेटलं तर मजा नाही ना त्या ह्याच्यात पण.
बरोबर आहे दादा. दादा ह्या ह्या गाडीच्या बद्दल काय सांगाल? तुमचा ड्रायव्हर वगैरे कोण आहे आणि नियोजन वगैरे कोण करतंय?
नियोजन आता आम्हीच इथे गाडी जमवणार पोरं, आणि ड्रायव्हर आता आहेत 2-3, त्यातून कोणतरी भेटेल तो बसवायचा.
म्हणजे दादा असं काय फिक्स वगैरे काय नसतं का?
फिक्स नाही, फिक्स नाही.
दादा असं तरी पण अशी एखादी शर्यत सांगा ना जी आपल्या नंदीने जिंकली आहे अड्ड्यामध्ये तुमच्या माहितीनुसार.
माझ्या माहितीनुसार असे भरपूर शर्ती आहेत. ते आता सांगायचं म्हणजे आताच शर्यत झाली आपल्या मऊच्या अड्ड्यात. आम्ही डावी साईड घेतली होती. समोरचा आता मी नाव नाही घेत, आपलेच मित्र होते.
बरोबर.
आम्ही डावी साईड घेऊन ती गाडी केली, म्हणजे आम्ही जास्त करून उजव्या साईडून हाकलतो.
दादा आज पिस्टन आहे सोबत, बरोबर आहे? याच्या आधी कधी अशी गाडी झाली का पिस्टन सोबत आपले?
नाही नाही, अड्ड्याला आम्ही प्रथमतःच आणलंय. आम्ही फेरे टाकायचो दुंदरेपाड्या पाठीवर.
दादा दादा आपण बघतो पिस्टन आणि हा याचा म्हणजे कशी काय गाडी पलते?
गाडी दोन्ही पण बैले चांगले आहेत आणि गावठी आहेत, ते हलत नाही, म्हणजे एक सरळ पलातात, एक जीवानी पलातात.
दादा बघतो आपण गावठी बोललं तर एक बकासूर सुद्धा एक गावठी आहे, पण त्यांनी अखंड भारतामध्ये एक मालकाचं नाव केलेलं आहे. तर गावठी बैलांना पण एक तुम्ही शर्यतमध्ये घेऊन येता तर कसं वाटतं? गावठी बोललं तर आपली घरची लक्ष्मी आहे.
हा घरचाच आहे आमचा. लहान असताना म्हणजे एकदम लहान असताना याला आम्ही मोठा केला आहे. आता याला 2.5-3 वर्ष झाले असतील बैलाला. म्हणजे एकदम छोटा होता, आम्हीच घरीच पोराही शिकवला याला आणि घरीच ट्रेनिंग दिलेली आहे.
दादा याला आपल्याला नंदीला म्हणजे कशी काय शिकवण केली तुम्ही काय सांगाल? कारण की बऱ्याच वेळेला ना साईट कधी कधी समजत नाही बैलाची, कुठली साईटमध्ये पलतोय नंदी.
आम्ही म्हणजे बघा, प्रथमतः आम्ही याच्या जोडीला शिकाऊ बैल घेतलेला.
म्हणजे जे आपले बैलगाडी किंवा नांगर वगैरे वरणारे बैल असतात ना कामाचे, त्या बैलासोबत याला जुपणी टाकून याला व्यवस्थित म्हणजे पहिले रस्त्याची ओळख करून दिली. तिथून जो बैल आपला म्हणजे पळायला लागला ना, तिथून रस्ता कधीच सोडला नाही बैलाने.
बरोबर आहे.
ज्या रस्त्यातून तुम्ही न्याल ना, त्याच रस्त्यातून रिटर्न सोडून दिला तर तो त्याच रस्त्यात नाही येणार.
ओके.
रस्ता पलटी कधी करणार नाही, कारण का त्याला माहिती आहे मालकाने मला ह्या रस्त्यातून नेले ना, ह्याच रस्त्यातून जायचं आहे.
दादा, तुमचं किमती वेळ देऊन आपल्याला माहिती दिलं, धन्यवाद. आपण नंतर नक्कीच भेटू, एक पुन्हा एकदा एक मुलाखत घेऊ.
हा.